श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पंधरावा. बसाप्पांचे दारिद्र्य घालवले. रोजचे सुखाचे दोन घासे जेथे लाभू नये अशा दारिद्र्याने गांजलेला बसाप्पा तेली मंगळवेढ्यात राहत होता. एकदा जंगलात टोकदार काट्यावर आनंदात पहुडलेल्या श्रींना पाहून तो अचंबित झाला. हे कोणीतरी अवतारी पुरुष आहेत या जाणीवेने ते श्रींची चरणसेवा करू लागले. बसाप्पाचा शुद्ध भाव आणि डोळस भक्ती पाहून श्रींनी त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला. तेव्हापासून बसाप्पा अहोरात्र स्वामी सेवेत राहू लागला. बसाप्पांची ही विचित्र कृती पाहून पत्नी व गावकरी त्यास वेड लागले असे म्हणू लागले, पण बसाप्पाने स्वामी सेवा सोडली नाही. एकदा रात्री बसाप्पा श्रींबरोबर जंगलात गेला असता निर्भीड अंधार आणि घनदाट झाडीत चहूबाजूने प्रखर सर्वत्र सर्प दिसू लागले. बसाप्पा हे दृश्य पाहून घाबरला. तेवढ्यात स्वामी म्हणाले, भिवू नकोस, उचल ते सर्प, आज तुझे भाग्य उजळले आहे. बसाप्पाने एका सर्पावर वस्त्र टाकून ते नीट गुंडाळले. नंतर सर्पासह तेजही नष्ट झाले. श्रींबरोबर तो देवळात गेला असता काखेतील वस्त्र उलगडून पाहिले असता त्यात सर्पाऐवजी सोने दिसू लागले. बसाप्पाने चकित होऊन स्वामींच्या चरणांवर मस्तक ठेवल्यानंतर बसाप्पाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. श्रींनी त्यास सुखाने संसार करण्यास सांगितले. स्वामी कृपा होताच दुःख आणि दारिद्र्य नाहीसे होते, हे या अध्यायाचे सार आहे.